Sari नेसायला प्रत्येक महिलेला आवडते आणि sari ही प्रत्येक महिलेला सुंदर देखील दिसते. परंतु sari नेसायचं म्हणलं की खूप सारे प्रश्न आपल्यापुढे उभे राहतात आणि ते म्हणजे sari कशी असावी, कोणत्या फॅब्रिकची असावी, त्यावरती दागिने कोणते घालावेत, hairstyle कशी करावी, असे कितीतरी प्रश्न आपल्यापुढे उभे राहतात. तुमच्यासोबत देखील असं होतं का? तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी. Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. Number एक, साडीचे फॅब्रिक. जर तुम्हाला साडीमध्ये सुंदर आणि आकर्षक असा लुक करायचा असेल तर तुम्ही साडीचे फॅब्रिक कोणतं निवडताय हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपण आपल्या बॉडीनुसार साडीचे फॅब्रिक हे निवडले पाहिजे. म्हणजेच काय, तर जर तुमची तब्येत जराशी जाड असेल तर तुम्ही सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या ह्या निवडल्या पाहिजेत आणि त्या साड्या म्हणजे जॉर्जेट, सॅटिन, शिफॉन किंवा क्रेप असेल अशा फॅब्रिकच्या साड्या तुम्ही निवडल्या पाहिजेत. या साड्या तुम्ही सहज नेसू शकतात आणि अशा साड्या नेसल्यानंतर तुम्हाला अवघडल्यासारखे पण वाटणार नाही आणि या साड्या सांभाळणं देखील सोपं असतं. अशा साड्यामुळे तुम्हाला स्लिम लुक देखील मिळतो. त्यामुळे जर तुम्ही हेवी वेटच्या असाल तर अशा प्रकारच्या साड्या तुम्ही निवडायला हव्यात. तसेच या उलट जर तुमची तब्येत जास्त नसेल, तुम्ही बारीक असाल तर अशा स्त्रियांनी ऑर्गेन्झा, सिल्क sari किंवा कॉटन sari असो, अशा जाड फॅब्रिकच्या साड्यांची निवड तुम्ही करायची आहे. या साड्या बारीक स्त्रियांच्या अंगावर अगदी छान प्रकारे बसतात. तसेच या साडीमुळे तुमचा लुक सुंदर आणि उठावदार दिसतो. त्यामुळे ज्या स्त्रियांची तब्येत ही कमी आहे अशा स्त्रियांनी जाड फॅब्रिकच्या साड्यांची निवड करायला हवी. नंबर दोन, जर तुमची तब्येत जास्त असेल तर अशा जाड बॉर्डरच्या साड्यांची निवड करणे शक्यतो टाळा. कारण काय होतं की अशा साड्यांमुळे तुमची तब्येत आणखीनच जास्त दिसते. तसेच जर तुमची उंची कमी असेल तर अशा साड्यांमुळे तुम्ही आणखीनच बुटके असल्यासारख्या दिसाल. त्यामुळे साडीच्या बॉर्डरची निवड करताना ज्या साड्यांची बॉर्डर ह्या छोट्या असतात किंवा विदाऊट बॉर्डरच्या ज्या साड्या असतात अशा साड्या तुम्ही निवडा. तसेही आजकाल जाड बॉर्डरच्या साड्या नेसण्याची फॅशन ही कमी झालेली आहे. आजकाल एकतर छोटी बॉर्डर असलेली sari किंवा विदाऊट बॉर्डरची sari नेसण्याची जास्तच फॅशन चालू आहे. त्यामुळे तुम्ही अशा साड्यांची निवड करा. नंबर तीन, साडीचा पूर्ण लुक हा ब्लाऊजवरती अवलंबून असतो. जर तुमचा ब्लाऊज हा परफेक्ट फिटिंगमध्ये तसेच सुंदर अशा डिझाईनचा असेल तर तुमची कितीही सिंपल sari असू द्या तरी देखील असा सुंदर ब्लाऊज वेअर केला तर तुमचा लुक हा आकर्षकच दिसणार. आणि याच्या उलट म्हणाल तर जर तुमची sari ही खूप भारीतली आहे आणि यावरील ब्लाऊज हा जर जुन्या डिझाईनमध्ये असेल आणि ब्लाऊजचे शोल्डर उतरत असेल किंवा दंडाला पोटाला ब्लाऊज लूज होत असेल तर अशा वेळेस आपला लुक देखील घबळ्यासारखा दिसतो. त्यामुळे ब्लाऊज हा नेहमी लक्षात ठेवा, तो परफेक्ट फिटिंगमध्येच असायला हवा. तसेच ब्लाऊजची फिटिंग जेवढी महत्त्वाची आहे ना तेवढीच ब्लाऊजची डिझाईन देखील महत्त्वाची असते. सध्या ब्लाऊजच्या ज्या डिझाईन ट्रेंडमध्ये आहेत तर तशाच डिझाईनचा ब्लाऊज शिवून घ्यायला हवा, कारण बऱ्याचशा स्त्रिया आणखीनसुद्धा जुन्या पॅटर्नचे ब्लाऊज शिवून घेतात. जसे की खूप सारी ब्लाऊजवरती डिझाईन केलेली असते, जसे की पॅचवर्कसारख्या डिझाईन वगैरे, पण अशा प्रकारचे ब्लाऊज हे आउट ऑफ ट्रेंड झालेले आहेत. त्यामुळे असे ब्लाऊज शिवून घेणे टाळाच. आणि सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या ब्लाऊजच्या डिझाईन म्हणजेच बोटनेक डिझाईन. आजकाल बोटनेक डिझाईनमध्ये अनेक वेगवेगळ्या डिझाईन ह्या केल्या जातात. त्यामुळे तुम्ही ब्लाऊज शिवून घेताना बोटनेक पॅटर्नमध्ये शिवून घ्या. तसेच ब्लाऊजच्या स्लीव्समध्ये आजकाल खूप जास्त केली जाणारी डिझाईन म्हणजे फ्रिल डिझाईन. अशी डिझाईन तुम्ही स्लीव्सला करू शकतात. तसेच सेमी पफ डिझाईन किंवा फुल पफ डिझाईन देखील ट्राय करू शकतात. अशा प्रकारच्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या डिझाईन ट्राय करून बघा, यामुळे तुमचा साडीतील लुक हा नक्कीच आकर्षक दिसेल. तसेच sari नेसताना ती पोटाच्या खूप खालच्या साईडला नेसू नये, कारण की काय होतं ना, तुमची तब्येत जर जास्त असेल ना तर अशी sari नेसल्यामुळे तुमचा पोटाचा भाग जास्त उठावून दिसतो आणि तुम्ही जाड असल्यासारख्या दिसतात. तर याच्या उलट जर तुम्ही sari बेंबीच्या वरती नेसलात तर तुमचा पोटाचा भाग हा हाईड होतो आणि तुमची sari देखील घेरदार दिसत नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही sari ही नेहमी हायवेस्टलाच नेसा. नंबर चार, hairstyle. जर तुम्ही सुंदर अशी sari नेसलात, त्यावरती छानसा मेकअप केलेला आहे, पण हे तेव्हा छान दिसेल जेव्हा तुम्ही त्यावरती hairstyle चांगली करणार आहात. कारण कधी-कधी आपण hairstyle कडे एवढं काही लक्ष देत नाहीत. त्यामुळे जर तुम्ही sari नेसणार असाल तर त्या दिवशी शॅम्पूने छान केस धुवून घ्या, कारण की केसामध्ये जर तेल तसेच असेल तर केस खूप तेलकट दिसतात आणि आपली hairstyle देखील छान दिसत नाही. आणि या उलट जर तुम्ही केस धुतलेत धुतले असतील तर तुमचे केस देखील सिल्की आणि शायनी दिसतात आणि केलेली hairstyle देखील अतिशय सुंदर दिसते. तसेच hairstyle करताना केस खूप ओढून ताडून पुढ पुढून चपटी hairstyle अजिबात करू नका, यामुळे तुमचा लुक हा काकूबाईसारखा दिसेल. या उलट तुम्ही पफ hairstyle किंवा मिडल पार्टिशन करून hairstyle किंवा साईड पार्टिशन करून hairstyle करा. फक्त खूप जास्त टाईट hairstyle करू नका, जरासे केस लूज ठेवूनच hairstyle करा. यामुळे चेहरापट्टी देखील खूपच छान दिसते. नंबर चार, साडीवरती दागिने. आपला साडीतील संपूर्ण लुक हा दागिने घातल्यानंतर पूर्ण होतो. तर बऱ्याचशा अशा महिला असतात की ज्या साडीवरती खूप सारे दागिने घालतात. त्यांना वाटतं की साडीवरती जास्त दागिने घातले की आपण छानच दिसू, परंतु असे काहीही नसते. या उलट तुम्ही जेवढे कमी दागिने घालाल ना तेवढा तुमचा लुक हा रॉयल दिसतो. जर तुम्ही एखाद्या फंक्शनसाठी तयार होत असाल तर तुम्ही कानामध्ये हेवी झुमके घाला आणि गळ्यामध्ये एखादा छोटासा नेकलेस आणि लॉंग मंगळसूत्र घाला. यामुळे तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसेल. तसेच तुम्ही एखाद्या पार्टीला वगैरे जाणार असाल तर तुम्ही कानामध्ये हेवी इयरिंग्स घाला आणि गळ्यात फक्त लॉंग मंगळसूत्र घाला. यामुळे तर तुमचा लुक हा अधिकच उठावदार आणि आकर्षक दिसेल. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.